एक महत्त्वाची बातमी पाहूयात. संपूर्ण गडकरी खंड एक मधून राजसंन्यास हे नाटक शासकीय संग्रहालयातून वगळणार असल्याची माहिती मिळते. राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाकडून नाटक वगळण्याच्या संदर्भात एकमतानं ठराव झाल्याची माहिती आहे. जर हे नाटक शासकीय संग्रहातून वगळण्याचा निर्णय राज्य सरकार घेणार असेल तर त्याला पाठिंबा असेल असं राज्य सरकारला कळवण्यात आल्याची देखील माहिती आहे. नाटकातून संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन केल्याचा आरोप आमदार अमोल मिटकरींनी केला होता. आणि दरम्यान याच संदर्भात ज्येष्ठ अभ्यासक sadanand more यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
sadanand more सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. तुम्ही या मंडळाचे अध्यक्ष आहात, तसे तुम्ही देखील साहित्यिक आहात, तुम्ही देखील नाटककार आहात, तर मग हा निर्णय घेताना तुम्ही नक्की काय विचार केलाय?
गडकऱ्यांनी हे जे राजसंन्यास नाटक लिहिले ना, त्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या त्यावेळच्या प्रतिमेला अनुसरून त्यांनी अतिशयोक्ती केली आणखी, आणि त्यामुळं खरोखर कुठल्याही सहृदय माणसाला ते वाचताना, म्हणजे आता मी तुम्हाला खरं सांगू का, ते उद्धृत करताना सुद्धा मला माझी हिंमत नाही होणार.
बरोबर.
लक्षात घ्या, म्हणजे आता वेळ आली तर ते करावं लागेल, पण मी आत्ता तरी ते तुमच्यापुढे करणार नाही, इतकं ते वाईट आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट काय की संभाजीराजांच्यावरती त्यांच्या एखाद्या शत्रूने असे काही आरोप करणं, एखाद्या एखाद्या अशा माणसाने की ज्याला माहीत नाही महाराजांच्याबद्दल गैरसमज आहेत, अशांनी तशा प्रकारचे आरोप करणं हे कदाचित खपून जाऊ शकतं. बाकीचे गडकरी सगळ्या महाराष्ट्राला सगळ्यांना मान्य आहे, तो मुद्दा कधीच उद्भवणार नाही गडकऱ्यांच्याबद्दलचा. फक्त इथं गडकरी फसले जरा, थोडं जरा जास्तच करायला गेलं. आता कसं आहे की कवी नाटककार वगैरे लोक थोडंफार अतिशयोक्ती करतातच, पण हे जरा जास्त झालं, याच्याबद्दल सगळ्यांचं एकमत झालं मंडळाचं, आणि सगळ्यांनी असा ठराव केला शिफारस वजा की सरकारच्या या निर्णयाला मंडळाचा नक्की पाठिंबा आहे.
जर एक बातमी आहे तर त्याच्यामध्ये अशी मांडणी केली करण्यात आली आहे की गडकरींच्या निधनानंतर बरंचसं लिखाण याबद्दलचं जे आहे ते आचार्य अत्रेंनी केलेलं असू शकतं. आता त्याला काही या बातमीच्या मध्ये तर काही असं ठोस काही हे नाहीये.
नाही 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 acharya atre असं कधीही करणार नाहीत. अत्रे हे गडकऱ्यांचे शिष्य होते, लक्षात घ्या. त्यांचं राजसंन्यास नाटक जे अपूर्ण राहिलं ना, ते पूर्ण व्हावं असं अनेकांना वाटत होतं. त्या काळात चर्चा पण व्हायची की कुणी पूर्ण करील का वगैरे वगैरे, पण अत्र्यांना सुद्धा म्हणजे ते कितीही प्रतिभावान असले तरी आपण गडकऱ्यांची बरोबरी करू शकत नाही. त्यामुळे असल्या प्रकारचा आचरटपणा म्हणूयात, म्हणजे पूर्ण करण्याचा वगैरे, मग केलं असतं तर सगळं नाटक केलं असतं ना पूर्ण, मधूनच हे करण्यात काही मतलब नव्हतं यांना.
त्यांचा पुतळा पुण्यातल्या छत्रपती Sambhaji Maharaj उद्यानामध्ये जो होता तर तो काही संघटनांनी त्यावेळी उखडून टाकलेला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही नाही ते योग्य नाहीच आहे. म्हणजे हे बा, एखादी गोष्ट आपण काय करतो की जी गोष्ट मान्य नाही ती बाजूला करू शकतो ना. गडकरी ॲज सच म्हणजे एकूण गडकरी यांच्याबद्दल कुठल्याही कोणाचं आक्षेपाचं कारण नाही, फक्त तेवढा जो एक भाग आक्षेपार्ह आहे तेवढा बाजूला केला, आमचं काम झालं.
rajsanyas हे नाटक गडकरींच्या समग्र साहित्यातून वगळण्यात यावं अशी मागणी काही राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत होती आणि त्यानंतर राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
आणि यानंतर आतापर्यंतच्या सगळ्या